तसेच दोन्ही परिवाराकडून आलेले सर्व नातेवाईक, मित्रपरिवार आणि खरं तर असं म्हणतात की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि त्यातल्या त्यात आपला अहिल्यानगर जिल्हा म्हणजेच संतांचं निवासस्थान, संतांची मांदियाळी असलेला हा जिल्हा आणि या जिल्ह्याच्या विविध महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व तुम्ही सगळं सगळे प्रमुख पाहुणे मंडळी आपण या ठिकाणी या विवाह सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या दोन्ही परिवाराकडून आपल्या सर्वांचे हार्दिक असं स्वागत. आज दरंदले पाटील परिवार, चिरंजीव प्रणव आणि चौधरी पाटील परिवार यांची सुकन्या चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी मोनाली यांचं ब्रह्मचर्य आश्रमातून आज गृहस्थाश्रमात आपणा सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी ते प्रवेश करणार आहेत. आपण सर्वजण या विवाह सोहळ्याच्या प्रसंगी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या विवाह सोहळा संपन्न होणार आहे, त्याबद्दल तुम्ही कानाकोपऱ्या वतीने सहर्ष असं स्वागत करते. खरं तर विवाह सोहळा म्हणजे सोळा संस्कारापैकी एक संस्कार आणि हा सोळा संस्कारापैकी अत्यंत महत्त्वाचा असणारा संस्कार आणि त्या संस्काराचं काम या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीनं हा विवाह सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं संपन्न होत आहे. खरं तर महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये, पावन भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपले आधारस्तंभ असणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि तुळजाभवानीच्या कुलस्वामीच्या कृपेने आज या ठिकाणी भव्य दिव्य आणि सुंदर देखणा असा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या विवाह सोहळ्याप्रसंगी आपण सर्वजण उपस्थित आहात. सोनईतील काही प्रमुख मंडळी, त्याचबरोबर आपल्या नेवासा तालुक्यातील सर्व संतजन, प्रमुख ज्येष्ठ अतिथी या सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष असं स्वागत. तोची दिवाळी दसरा संतांचे देखील चरण या आपल्या या त्यांचे आशीर्वाद, त्यांचे चरण या विवाह सोहळ्याप्रसंगी लाभलेले आहेत. विवाह सोहळ्याप्रसंगी शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले सर्व संतजन सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. सी ट्वेंटी फोर सह्याद्री पत्रकार न्यूजच्या अँकर पूनमताई दरंदले या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. आपल्या विवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थित असणारे Eknath Patil Pangade sir, advocate Datta Patil Pangade sir Gangapur या ठिकाणी आलेले, त्याचबरोबर डॉक्टर काकडे पाणेगाव, चंद्रकांत पाटील जाधव निभारी, बाबासाहेब भंगे संचालक मुळा सहकारी साखर कारखाना सोने, सायराम पाटील बानकर पोलीस पाटील, मते काका गोगलगाव, पद्माकर मते गोगलगाव, जितेंद्रजी खडे पुणे उद्योजक, संतोष महाराज चौधरी हनुमानगड या सर्व संतजनांचं आणि स्नेही आप्तेष्ट मंडळींचं या ठिकाणी या विवाह सोहळ्या प्रसंगी उपस्थित आहेत. आपणा सर्व उपस्थित असलेल्या साधू संत आणि आप्तेष्ट ज्येष्ठ नातेवाईक मंडळींचं आपणा सर्वांचं सहर्ष असं स्वागत.
या ठिकाणी सन्माननीय जयवंतराव कोल्हे डॉक्टर यांचं देखील आगमन झालेलं आहे. या ठिकाणी चौधरी पाटील परिवार, त्याचप्रमाणे दरंदले पाटील परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी मी त्यांचं अंतःकरणापासून हार्दिक स्वागत करतो.
दिवाची सुंदर अशी दीपमाळ तयार होते. फुलाला फुल जोडत गेलं की फुलांचा सुंदर असा फुलहार तयार होतो. त्याचप्रमाणे अगदी माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर असं नातं तयार होतो. आणि अगदी दोन्ही परिवारांच्या वतीने या ठिकाणी आलेले सर्वच माणसं आणि त्यांना जोडली गेलेली सर्व आप्तेष्ट स्नेही मंडळी म्हणजे अगदीच आपुलकीचं आणि माणुसकीचं नातं आणि या दोन्ही परिवाराच्या प्रती आपलं सर्वांचं असणारं प्रेम या गर्दीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. अगदी थोड्याच वेळात वरराजाचं आगमन आपल्या गेटवरती होणार आहे. त्यामुळे सर्व पाहुणे मंडळींना माझी विनंती आहे की त्यांनी आसनस्थ व्हायचे.
या ठिकाणी मी माझी ओळख करून देतो. एम चोवीस तास न्यूज चॅनलचा मी मुख्य संपादक आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य पत्रकार सेवा संघाचा जिल्हा संघटक म्हणून मी काम करतो आणि आज या ठिकाणी मला भानाभाऊ चौधरी, प्रकाशभाऊ चौधरी यांनी सूत्रसंचालन करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे मला साथ देण्यासाठी कुमारी राणी दरंदले यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे शुद्ध भाषेत या ठिकाणी सूत्रसंचालन केलं आणि करत आहे, त्याबद्दल माझ्या न्यूज चॅनलच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे चौधरी पाटील परिवार यांच्या वतीने देखील आभार मानतो. पुनश्च एकदा आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी अंतःकरणापासून अंतःकरणापासून हार्दिक.
त्याबद्दल आपणा सर्वांचं या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष असं स्वागत.
गणेशजी बाग शिलेगावकर शिलेगाववरून आलेले हे पाहुणे मंडळी आहेत, त्यांचं देखील या विवाह सोहळ्याप्रसंगी सहर्ष स्वागत.
सन्माननीय बाळासाहेब पाटील वाघ शिलेगाव, त्याचप्रमाणे सन्माननीय आप्पा नाना कदम भायगाव यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं उभय परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. श्री मांजरे पाटील लासूर लासूरकर यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. श्री वरद बाल रुग्णालय सोनई डॉक्टर रेणुका शेटे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं उभय परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. सन्माननीय साळुंके पाटील वैजापूरकर यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय शेलार पाटील राहेगाव यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण वेळेत वेळ काढून या ठिकाणी आलात, आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. सन्माननीय दादा पाटील शेळके गणिमकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सन्माननीय अनिल पवार सर लोणी लोणी या ठिकाणाहून आपण वेळात वेळ काढून या शुभविवाहासाठी उपस्थित आहात. आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. सन्माननीय नितीन शिंदे पाटील मंगळापूरकर, सन्माननीय अशोकराव पवार सोलेगावकर यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आशिष आसने वडगाव यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं हार्दिक स्वागत.
मधुकरजी कोते पाटील शिर्डी यांचं देखील या विवाह सोहळ्याप्रसंगी आगमन झालेलं आहे, त्यांचं देखील या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. त्याचबरोबर श्रीमती ताईसाहेब कदम कन्या विद्या मंदिर सोनई या विद्या मंदिराच्या प्राध्यापिका मुख्याध्यापिका इखे मॅडम, त्याचबरोबर गाडेकर मॅडम आणि श्री शनेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्या मंदिर सोनई या विद्यालयाच्या कर्डिले मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व उपस्थित शिक्षिका आणि शिक्षक कर्मचारी वृंद सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. या या ठिकाणी.
या शुभविवाहाच्या निमित्तानं आपली जेवणाची व्यवस्था पाठीमागं हॉलमध्ये केलेली आहे आणि जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट साई कॉन्ट्रॅक्ट कुर्ती घोरपडे बंधू यांना दिलेलं आहे. अत्यंत उत्तम पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी वाढण्याची आणि जेवणाची व्यवस्था ठेवलेली आहे. याबद्दल चौधरी पाटील परिवार आणि दरंदले पाटील परिवार यांच्या वतीने प्राध्यापक अशोक घोरपडे साहेब यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि आभार मानतो. पुनश्च एकदा आलेल्या हार्दिक स्वागत. वरराजाचं आगमन अवघ्या काही क्षणात या ठिकाणी होत आहे आणि आम्हा माझा आवाज.